डफावर थाप तुणतुण्या ताण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा भारतीयांचा प्राण, शिवाजी राजाच गातो गुणगान.
हात दुखेल तर दिसशील मला.
शिवाजी राजांचं गातो गुणगान, शिवाजी राजांचं गातो गुणगान.
धन्य धन्य शिवछत्रपती, धन्य धन्य शिवछत्रपती, शौर्याची मूर्ती दिगंतर कीर्ती, हिंदवी राजाची केली पूर्ती,
हिंदवी राजाची केली पूर्ती,
हिंदवी राजाची केली पूर्ती, गोर गरिबावर केली प्रीती, गोर गरिबावर केली प्रीती, पोवाडा ऐकून येईल स्फूर्ती हरी.
ऐकून येईल स्फूर्ती हरी, पोवाडा ऐकून येईल स्फूर्ती हरी.
बालपणी मित्र जमवून धीर देऊन मन जिंकून स्वराज्याचे वेड त्यांना लावले,
स्वराज्याचे वेड त्यांना लावले,
स्वराज्याचे वेड त्यांना लावले, मावळ सैन्य उभे केले, वानर सैन्य उभे केले, रोहिडेश्वरी शपथ घेते झाले हरी.
रोहिणेश्वरी शपथ घेते झाले हरी, रोहिणेश्वरी शपथ घेते झाले हरी.
स्वराज्याची केली स्थापना, स्वराज्याची केली स्थापना,
हात दुखेल का तुझा?
स्वराज्याची केली स्थापना,
पकडू काय?
स्वराज्याची केली स्थापना, सर्व हिंदूंना तसेच यवनांना दिला न्याय त्यांनी एक सारखा, भेदभाव नव्हता मनी देता, भ्रष्टाचार्यांचा पाडला बुरखा, भ्रष्टाचार्यांचा पाडला बुरखा,
हात दुखतोय ग. आता ठेवू का असं? ठेव ठेव. बस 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 बस.
पुण्याची खरोखर होती मोठी पुण्याई, मोठी पुण्याई, पुण्याची खरोखर होती मोठी पुण्याई, या पुणे शहरामध्ये बाल शिवाजीराजे येण्यापूर्वी मोगलांनी गाढवाचा नांगर फिरवला आणि पुण्याची मसनवट केली. मराठी व्यवस्थित शब्द वापरतो. पुण्याची मसनवट केली, एक पहार ठोकली आणि त्याच्यावर उलट पायतान चप्पल लावलं.
पुढे जाऊन बसते पुन्हा. पुढे पण आहे. पहिल्या सीटवर बसव.
याचा अर्थ असा की इथं आता कोणी वस्ती करायची नाही.
हा, पहिल्या सीटवर बसावं लागेल. ते पहिल्या
आणि ही जहागिरी शहाजीराजांची.
जा ना मग.
शहाजीराजांनी आपल्या बायकोला आणि मुलाला.